नमस्कार मित्रांनो, एका नव्या उपक्रमाच्या अनुषंगानं मी आज बोलणार आहे. तर आज जगामध्ये पर्यावरण प्रदूषणचं संकट वाढलेलं आहे. तापमानाचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. अनेक भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी कमी होत आहे. यामुळे जगाला फार मोठा धोका निर्माण झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण एक छोटंसं काम करावं ही भावना आणि भूमिका घेऊन एक उपक्रम आपल्यासमोर मी ठेवत आहे. त्या तो उपक्रम एकट्यानेच करायचा नाही, तर त्या उपक्रमामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे. मित्रो, गेल्या अनेक वर्षापासून मी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं किंवा अन्य वेळीसुद्धा वृक्षारोपणाचं काम करतो. माझं गाव नायगाव तालुक्यात दरेगाव येथे आमच्या शाळेमध्ये, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आम्ही पंधरा वृक्ष झाडं लावलेली आहेत. नारळाची पाच सहा फूट आणि त्याचबरोबर त्याला टी गार्ड बसवलेला आहे. त्यामध्ये प्राध्यापक गोविंद बैलके सर, जीवराज भोपाळे सर भोपाळे आणि मी, आम्ही तिघांनी मिळून ते पैसे एकत्र करून आम्ही ते झाडं लावलेले आहेत. अशा किंवा शंकरराव चव्हाण महाविद्यालयाला मी बावीस वर्ष असतानाही त्या ठिकाणी आमच्या सहकाऱ्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं मी वृक्ष भेट द्यायचो, ग्रंथ भेट द्यायचो आणि तो वृक्ष आम्ही आमच्या महाविद्यालयाच्या परिसरात लावलो. वेळोवेळी वृक्ष लावलेले आहेत, त्याचे हजारो फोटो उपलब्ध आहेत. सांगायचा हेतू हा आहे की आता एकट्यानेच हा झाड लावण्याचा प्रत्येकाने प्रयत्न न करता त्याला सामूहिक स्वरूप कसं आणता येईल याचाही प्रयत्न आता आपल्याला करायचा आहे. उपक्रम काय आहे हे या निमित्तानं आपल्याला मी सांगतो. प्रत्येकाने आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक झाड लावायचं आहे. त्या प्रकल्प त्या उपक्रमाचं नाव आहे माझा वाढदिवस माझं झाड. आणि फक्त एकट्यानेच लावून ते झाड मोकळं व्हायचं नाही, त्याला आपल्याला सामाजिक पातळीवर आणायचं आहे. तर मग आपल्या वाढदिवसानिमित्ताने हे मी आता सर्वांना घेऊन व्यापक पातळीवर महाराष्ट्रातील मित्रांना घेऊन हा व्यापक पातळीवरचा उपक्रम एक जुलै ह्या माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं नांदेडमधून सुरुवात करणार आहे. त्या दिवशी आम्ही एक ग्रुप केलेला आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप. त्या ग्रुपमध्ये अनेक सदस्य आहेत. अनेक दिवसापासून आम्ही त्यांच्याशी बोलतोय, डिस्कस करून त्याची सुरुवात एक जुलैपासून करणार आहोत. त्या त्याचं स्वरूप काय आहे तर त्या दिवशी किमान एक वृक्ष लावावं अशी अपेक्षा आहे. मी त्या दिवशी काही किमान एक वर्ष तर ला एक वृक्ष तर लावणारच आहे, पण अधिक काही वृक्ष लावण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. पण एकच वृक्षाचं का, एक वृक्षच का? तर अनेकांना अनेक वृक्ष म्हटल्यानंतर कधी अडचणी येऊ शकतात, म्हणून प्रत्येकाने एक वृक्ष ला लावायचा आहे. त्या सदस्य त्या ग्रुपमध्ये जे असतील त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं प्रत्येकाने आपापल्या वाढदिवसाच्या निमित्तानं सार्वजनिक ठिकाणी तिथली परमिशन घेऊन लावायचं आहे. ज्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करता येईल, पाण्याची व्यवस्था आहे अशा ठिकाणी ते झाड लावायचं आहे. त्यावेळी आपल्या त्या त्या गावचा, त्या त्या शहराचा ग्रुप आपण करणार आहोत. त्या ग्रुपमध्ये त्या त्या गावातील, त्या त्या शहरातील मित्र, वृक्षप्रेमी मित्र राहणार आहेत. ज्यांचा वाढदिवस आहे त्यांनी एक वृक्ष घेऊन त्या ठिकाणी जायचं आहे, ज्या ठिकाणी आपण ठरवलेलं आहे वृक्ष लावायचं, ते सर सार्वजनिक ठिकाणी त्या ठिकाणी परमिशन घेऊन, या अर्थानं की त्यांनी जो जे झाड मागतील विशेषतः त्यांच्या उपकारक उपकारक असेल तर ते अधिक चांगलं राहील. एक वृक्ष त्या ठिकाणी जायचं, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सूचना करायची, या ह्या वेळेला या ह्या ठिकाणी आपण वृक्ष लागवड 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 करण्यासाठी उपस्थित राहावं असं आव्हान करायचं आहे. आपण वर्तमानपत्रात पण देऊ शकाल, आपण आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातूनही देऊ शकाल. एक पोस्ट तयार करून प आपल्या मित्रांच्या ग्रुपमध्ये आपल्या मित्रांना पर्सनली पाठवू शकता, ज्यांना शक्य आहे. विशेषतः सकाळची वेळ जर ठेवली तर मॉर्निंग वॉकला बरेचसे लोक त्या ठिकाणी जात येतात, उपस्थित राहतात. त्या ठिकाणी एक वृक्ष लावायचा, पाण्याची एक बॉटल आपल्यासोबत ठेवायची, पाण्याची व्यवस्था त्या एका झाडासाठी. अधिकचे झाडं लावणार असाल तर अधिकचं पाणी आणि अधिकच्या झाडाची व्यवस्था आपल्याला करायची आहे. त्या ठिकाणी उपस्थित राहणाऱ्या व्यक्तींच्या हस्ते ते झाड लावायचं आहे आणि ज्यांचा वाढदिवस आहे त्यांनी तिथं उपस्थित राहून त्यांचे त्यांना देखील तिथं त्याचाही हात त्या झाडाला लागला पाहिजे. आता अधिक जर झाडं लावायची असतील तर अधिक प्रत्येकाच्या मात्र प्रत्येकाच्या हस्ते एक एक झाड त्या उपस्थित ज्यांना आपण बोलवलं आहे त्यांच्या हस्ते ते लावायचं आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट या निमित्तानं आपल्याला मी सांगणार आहे की आपल्या मित्रांना आपण झाडं भेट देतो, आपण काही भेट वस्तू दुसरं काही वस्तू भेट देतो, काही जण पार्टी देतात वगैरे वेगवेगळं देतात. त्यांनी काय करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण या निमित्तानं काय करायचं आपल्याला तेवढं मी सांगतो.
त्या आपला मित्र ज्या दिवशी तिथं वृक्ष लावणार आहे, आपल्याला जर शक्य झाल्यास आपण एक वृक्ष घेऊन त्या ठिकाणी जायचं आहे आणि आपल्यासोबत पाण्याची तिथं व्यवस्था असेल तर पाणी नेण्याची गरज नाही, नसेल तर पाण्याची आपल्या आपल्या गाडीवर आपल्या हातामध्ये एक किमान चार लिटर तरी पाणी घेऊन तिथं जायचं आहे आणि त्याजवळ त्या ठिकाणी छोटासा खड्डा करून ते झाड लावायचं आहे. त्याला ते भेट द्यायचं आहे, भेट देतानाचा फोटो काढायचा आहे आणि ते पण झाड त्याच ठिकाणी लावायचं आहे. आणि हा फोटो काढलेले फोटो आमच्याकडे वेगवेगळे ग्रुप आहेत, त्या ग्रुपकडे आम्ही ते पाठवणार आहोत. यूट्यूबवरूनच काही एक त्यालाही प्रसिद्धी देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आमचे वृक्ष प्रेमी मित्र प्रत्येकाने आपला अशा पद्धतीने वाढदिवस साजरा करत असतानाच ज्यांना वृक्ष शक्य नाही त्यांनी बिया बियांची लागवड करायची. उदाहरणार्थ आंब्याचे कोळी असतील, लिंबाच्या लिंबोळ्या लिंबोळ्या झाल्या असतात ना, लिंबाच्या बिया किंवा वेगवेगळ्या वृक्षाच्या बिया आपण त्या संकलित करायच्या आहेत जे ज्या ठिकाणी, आणि काही ठिकाणच्या बिया जर मिळाल्या तिथून घ्यायच्या आहेत आणि त्या बियाची सुद्धा लागवड आपल्याला करायची आहे. ते बियाची लागवड करतानाचा सुद्धा फोटो आपल्याला पाठवायचा आहे. तर मित्र हो, ज्यांना या उपक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल, प्रत्येक गावागावामधून ही मोहीम आपल्याला महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातील मित्रांशी आमचं बोलणं सुरू आहे, हे ग्रुप करणं सुरू आहे. तर आपल्याला जर सहभागी व्हायचं असेल तर आपल्याला या चळवळीमध्ये सहभागी होऊन आपला वाढदिवस अशाच पद्धतीनं साजरा करू इच्छित असाल आणि इतरांच्या वाढदिवसामध्ये आपल्याला सहभागी व्हावं अशी जर इच्छा असेल तर nine seven six seven seven zero four six zero four या माझ्या क्रमांकाशी आपण संपर्क साधू शकता. मेसेज पाठवा आणि मेसेज पाठवून माझा वाढदिवस माझं झाड या उपक्रमामध्ये मी सहभागी होऊ इच्छितो असं आपण सांगा. आपलं पूर्ण नाव, आपण काय करता आणि आपलं गाव कोणतं आहे हे त्या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे. आपला व्हॉट्सअप नंबर जर दिला तर अधिक चांगलं राहील. त्यामध्ये आम्ही आपल्या वेगवेगळे ग्रुपमध्ये आपण त्या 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 तर तुम्हाला गावातल्या त्या तुमच्या शहरातल्या ग्रुपमध्ये तर आम्ही समाविष्ट करूच, पण आमचा एक केंद्रीय पातळीवरचा एक ग्रुप आहे त्यातही तुम्हाला समाविष्ट करू. आणि ही चळवळ एकट्यानं नाही तर सगळ्यांच्या सहकार्यानं पुढे नेणार आहे. आणि एक आता या ह्या चळवळीमध्ये एक पथ्य काय पाळायचं आहे तर यातून कोणाच्याही पैसे गोळा करायचे नाही आहेत.
फक्त एक वृक्ष द्यायचं आणि एक वृक्ष लावायचं. भेट द्यायची असेल तर एक वृक्ष द्यायचं, भेट देणं कंपल्सरी नाही, पण एक झाड आपण आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं लावावं अशी अपेक्षा आहे. तर या चळवळीमध्ये या असा ही जी गोष्ट आपल्याला आवडत असेल तर या चळवळीमध्ये आपण सहभागी होऊया आणि आपली ही वसुंधरा, ही पृथ्वी, ही आपला परिसर आपल्याला हरितमय करायचं आहे, हिरवा करायचा आहे, वृक्षाचं लागवडीचं प्रमाण आपल्याला वाढवायचं आहे. यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. शासन शासनाच्या पातळीवर प्रयत्न करेल, प्रशासन प्रशासनाच्या पातळीवर प्रयत्न करते. पण अनेक चळ वृक्षमित्र फाउंडेशन्स आहेत, वृक्षमित्र चळवळी आहेत, ते आपापल्या परीनं काम करत आहेत. त्या अनेक विचारवंत सांगत आहेत वृक्ष लावा, अनेक साहित्यिक सांगत आहेत वृक्ष लावा, अनेक साहित्यिक वृक्षावर कविता लिहितात, कविता वृक्षावर लेख लिहितात, वृक्षावर संशोधन निबंध लिहितात. आता लिहि लिहिता लिहिता झाडंही लावते व्हावं असं आपल्याला एक आव्हान आहे. आपण त्या दिशेनं आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. छोटासा हा उपक्रम आहे. या छोट्या उपक्रमाला आपण जर प्रेरणा आणि प्रोत्साहन दिलात तर हा उपक्रम अधिक गतिमान होण्यासाठी मदत होणार आहे. मी समाजातील सर्व सुज्ञ नागरिकांना, विद्यार्थ्यांना आणि हा वृक्ष लागवड करत असताना आपल्या मुलाचा करू शकता, मुलीचा करू शकता, नातवांचा करू शकता, आपल्या पत्नीचा करू शकता, स्वतःचा तर करायचंच आहे, तर त्या सगळ्यांनाही त्याच्यामध्ये सहभागी करून घेऊ शकता. आणि एक आपल्या जीवनाला एक सामाजिकतेचं अधिष्ठान असणं गरजेचं आहे. केवळ आपल्याच कोशामध्ये जगून चालणार नाही, तर समाजाशी कनेक्ट होऊन एका तरी राष्ट्रीय कार्यामध्ये आपला सहभाग वाढवावा अशी आपल्याला विनंती आहे. आपण आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये तर बिझीच आहोत आणि ते राहिलंच पाहिजे, पण आपण एखाद्या सामाजिक उपक्रमामध्ये ही देखील सहभागी होऊ व्हावं. हे हे हा उपक्रम म्हणजे एक राष्ट्रीय उपक्रम आहे, हा एक सामाजिक उपक्रम आहे. या उपक्रमाचा सदस्य व्हा अशी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतोय. आणि आपला वाढदिवस कोण्या दिवशी आहे हे मला व्हॉट्सअप करून कळवा. त्या ठिकाणी तुमच्या वाढदिवसाला तर आम्ही शुभेच्छा देणारच आहोत आणि जर शहरामध्ये असेल तर उपस्थित राहण्याचा प्रयत्न करू. आणि तो टाईम सहसा शक्यता सकाळी लवकर ठेवा किंवा सायंकाळी चारच्या पाचच्या नंतर पाच ते सहाच्या दरम्यान ठेवा ठेवायला पाहिजे, कारण प्र अनेकांना ड्युटी असते, ड्युटीवरून त्यावेळी उपस्थित राहू शकतात नाही याची शक्यता असत नाही. त्यामुळं आपण तर सकाळी सहा ते सातच्या दरम्यान जर ठेवला कार्यक्रम तर उपस्थित राहायला सदस्यांना मदत होईल. त्यामुळं आपल्या पद्धतीने टाईम आता ते तुम्ही निवडा. आपण आपल्या महाविद्यालयात ते वृक्ष लावू शकता, आपण नगरपालिकेच्या परिसरामध्ये कुठेही लावू शकता. म्हणजे ज्या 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 ठिकाणी माळावर जर आपल्या परिसरात माळ असेल तर तिथं लावू शकता, पण तिथं पाण्याची व्यवस्था कशी करणार आहात हे बघायचं आहे. पण माळावर काही बिया जे जर आपण टाकल्या, जे आपोआप उगवून आणि ते नैसर्गिक पद्धतीनं विकसित होऊ शकतील, अशा बिया पण विकसित आपण करू शकाल. पण जे जे शक्य आहे ते ते करूया. यामध्ये अजून काही सजेशन अजून आणखीन काही येत राहतील, याच्यामध्ये अपडेट आपण करत राहूया. वेगवेगळ्या मित्रांचं म्हणणं आपण इथं ऐकून घेतलं जाईल. म्हणून मी मित्रांना आव्हान करत आहे, माझ्या सर्व मित्रांना, माझ्या यूट्यूबच्या सर्व चाहत्यांना, माझ्या स्नेहीजनांना या उपक्रमामध्ये सहभागी होण्याचं मी नम्र आव्हान करत आहे. आपण सर्वांच्या वाढदिवसाला शुभेच्छा तर देऊया, एकमेकाला शुभेच्छा तर देऊयाच, परंतु वृक्ष लावून शुभेच्छा देऊया. माझा वाढदिवस माझं झाड या उपक्रमामध्ये सहभागी होण्याचे नम्र आवाहन करून या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद.